लातूर जिल्ह्यात चाकूर तालुक्यातील दापक्याळ येथे यंदा वेगळाच उपक्रम पाहायला मिळाला. डीजेच्या गोंगाटाऐवजी टाळ मृदुंगांच्या गजरात आणि संत तुकारामांच्या अभंगांनी गणेश विसर्जन पार पडले. महिलांच्या उत्साहित सहभागामुळे संपूर्ण विसर्जन सोहळा भक्तिमय झाला. लातूर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनानुसार डीजे संस्कृतीला फाटा देत दापक्याळ येथे डीजे मुक्त एक गाव एक गणपती हा उपक्रम राबविण्यात आला. नवयुवक गणेश मंडळाच्या वतीने पारंपरिक टाळ मृदुंगांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषासह संत तुकारामांच्या अभंगांनी गावातील वातावरण मंगलमय झाले. महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेत फुगडी खेळत भक्तिभावाने विसर्जन सोहळा साजरा केला. विशेष म्हणजे संपूर्ण विसर्जन सोहळ्यात कुठेही ध्वनी प्रदूषण किंवा गोंधळ न होता शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने बाप्पाला निरोप देण्यात आला. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत करत पुढील काळातही डीजे मुक्त भक्तिमय पद्धतीने उत्सव साजरा करण्याचा संकल्प केला.
गणेश मंडळ मौजे दापक्याळ वतीने दरवर्षी आम्ही डी जे मुक्त गाव आणि पर्यावरणपूरक भजन कीर्तनाने वगैरे आम्ही पूर्ण आमचं गणेश मंडळाकडून किंवा ग्रामपंचायत दापकेळकडून आम्ही पूर्ण साजरा केलेला आहोत गणेशोत्सव. त्याप्रमाणे तर सुरू आहे, आनंदाने हा उत्सव साजरा करत आहोत.
न्यूज एक्सप्रेस साठी लातूरवरून सलीम शेख यांची बातमी.